नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तर गव्हाच्या पिठापासून मलाई मोदक, तेही घरच्या साहित्यामध्ये. रेसिपीला सुरुवात करू. एक पॅन घेतलेला आहे, पॅन असं मोठा पसरट घ्यायचा म्हणजे चांगला असं हलवायला येते. मोठे चार चमचे तूप टाकायचं. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं. जे आपण चपातीला पीठ वापरतो तेच घ्यायचं आणि एकदम लो गॅसवरतीच भाजायचं, याला मोठा गॅस करायचा नाही आहे. सारखं हलवत राहायचं, सारखं हलवत राहिलं म्हणजे एकसारखं भाजलं जाते. दोन चमचे बारीक रवा टाकायचा, त्यामध्ये रवा टाकला म्हणजे दाणेदार मोदक होते. तर रवा आणि गव्हाचं पीठ सारखं भाजत राहायचं सात ते आठ मिनटं लो गॅसवरती. मोठा गॅस अजिबात करायचं नाही. थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि वास पण छान यायला लागलेला आहे बघा, असं झालेलं तर मोठे दोन चमचे बदाम टाकले बारीक कापून आणि मोठे दोन चमचे काजू टाकायचे, म्हणजे ते पण ह्यासोबत भाजले जाते. तर ह्याला दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं झाले की त्यामध्ये नारळाचा बुरादा घेतलेला आहे. ही दुकानात आणले रेडीमेड आहे. तुमच्या घरात जर वाळलेलं खोबरं असतं ते खिसून टाकलं तरी चालतंय. हे टाकल्या पण दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायचं. लोच गॅस ठेवायचं, मोठा अजिबात करायचं नाही आहे. ह्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. गव्हाच्या पिठाचा पण चांगला कच्चापणा गेलेला आहे. अर्धी वाटी मलाई घेतलेली, ही दुधावरची मलाई आहे. मलाई जर नसेल तर एक वाटी दूध उकळून घ्यायचं आणि अर्धी वाटी होईपर्यंत उकळायचं त्याला, म्हणजे ते टाकायचं. म्हणजे असे मलाई मोदक तयार होते. तर गोल्डन कलर छान आलेला आहे, तयार झालेले आहे. वास तर खूप छान यायला लागलेला आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं पूर्णपणे, पण थंड करायचं नाही, असं थंड करायचं, असं हाताला घ्यायला येईन असं थोडंसं नॉर्मली गरम राहून द्यायचं. त्यामध्ये साखर टाकलेली, ही पाऊण वाटी साखर घेतलेली, मिक्सरवर बारीक करून घेतलेली टाकून घ्यायची. एक छोटा चमचा विलायची पावडर आणि दोन चमचे मनुके घेतलेले आहेत, मनुक्याचे असे तुकडे करून घ्यायचे. ते टाकून हाताने मिक्स करायचं चांगलं, म्हणजे साखर सगळे एकत्र होती. चांगलं असं मिक्स करून झालं की हातामध्ये घेऊन बघायचं, असं दाबून बघायचं, असं गोळा झाला तर तयार आहे म्हणायचं. आणि सुकं सुकं असलं तर थोडंसं दूध टाकायचं, एक चमच्याभर मिक्स करून घ्यायचं. हे मोदकाचं साचे घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घ्यायचं. तूप लावलं मग चिटकत नाही. तर एकदाच पहिल्यांदा लावायचं, सारखं लावायची काही गरज नाही आहे, एकदा लावलं तर होऊन जातं आहे. हे प्लास्टिकचं आहे, तुमच्याकडे ॲल्युमिनियमचं असलं ते घेतलं तरी चालतं आहे. यामध्ये दाबून दाबून सारण भरून घ्यायचं, असं हलक्या हाताने भरायचं नाही, असं दाबून भरलं म्हणजे चांगलं एकसारखं मोदक होतं आहे. असं बोटानं दाबून घ्यायचं चौकून कडनं पहिलं. आणि तुम्हाला जर आवडत असलं आणि आतमध्ये ड्रायफ्रूट टाकून घेतलं तरी चालतात, पण त्यामध्ये आपण भरपूर असे ड्रायफ्रूट टाकले आहेत, त्यामुळे मी काय आता काही टाकणार नाही आहे. मग असं दाबून चांगलं झालेलं आहे मोदक. मग आता काढून दाखवते किती छान असा मोदक झालेला आहे. मग आता ह्या प्रकारे हे सगळे मोदक करून घ्यायचे आणि चवीला तर खूप छान असे होते. तर बाहेरून काही सामानांची गरज नाही आहे, घरामध्ये जे उपलब्ध असतं त्यामुळेच होतं आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.